देखते अभी जो वातावरण हुआ है उसको लेके विधायक चाहते हैं कि शांतता रहे तो वो जाके मिलेंगे कि यहाँ पे लॉ एंड ऑर्डर सिचुएशन कैसे ली गई है इसका जायजा तो विधायक विधायकेंगे कोलहापुर शाह महाराज की नगरी है पुरोगामी नगरी है सतत्यान इत्या लोग मानसिकता ही पुरोग आम्ही विचाराचे जातीवादना थारा इथं दिला जातो आणि म्हणून काही ना काही घटना नेमक्या इथंच कशा घडतात भेटतात मी काल सुद्धा बोललो मिलिंद नावाची व्यक्ती इथे येते परांडे वक्तव्य वे करते त्यांना कोल्हापूरच का दिसतं वक्तव्य वे करण्यासाठी आणि म्हणून मला वाटतं एक प्लॅन हा सातत्यानं या ठिकाणी चालू आहे आपण जे आता आदरणीय महाराज म्हणले ते काल जर अभिव्यक्त्यांचा सल्ला घेऊन या सगळ्यावर जर कारवाई होत असेल तर मग ती गेले सहा महिने का केली नव्हती जर हे या ठिकाणी चुकीचं असेल आता आम्हालाही बघावं लागेल ते अतिक्रमण काढलेलं योग्य आहे अयोग्य आहे कुठलं काढलं नेमकं का सरसकट त्या ठिकाणी काढलं आणि म्हणून जे गावामध्ये हिंसा घडली त्याचा निषेध आहे आणि आम्ही प्रशासनाला आमची विनंती आम्ही तिकडे चाललेलो आहोत किमान चार पाच लोकांना त्या गावामध्ये महाराजांच्या सकट आम्हाला जाण्याची परवानगी त्यांनी द्यावी जे तेरा चौदा तारखेला लोकांना थांबवायचं होतं त्यावेळी थांबवलं नाही आता शांतता प्रस्थापित करणाऱ्या जाणाऱ्या लोकांना थांबवणार असताल आम्ही तिथं ठिया धरून बसू आम्हाला चार पाच जणांना तरी किमान तिथं सोडावं अशी आमची अपेक्षा परवानगी नाकारली का नाही अजून काही नाकारलेलं नाही प्रशासनाची अपेक्षा आहे त्यांच्याबरोबर चर्चा करावी परंतु आम्ही प्रशासनाला सांगितलेलं आम्ही पहिली भेट घेतो आणि मग तुमच्यावर चर्चा करतो आम्हाला तिथं काय झाले माहितच नाही तुमच्या माध्यमातून आम्हाला कळतंय जे काय कळले समोर बघितलेलं आम्हीच बघतो महाराज लोकांना भेटतील तिथं आम्ही लोकांना भेटू त्यांच्या वेदना काय आहेत त्यांच्या अडचणी काय आहेत आज प्राथमिक सर्वे तिथल्या प्रशासनाने केलेला आहे काय तो सर्वे योग्य झालेला आहे काय चार पाच कोटीच्या वर नुकसान झाले अनेक वाहनांचं घरांचं अशी प्राथमिक माहिती आमच्याकडे येते मग नेमकं नुकसान किती झाले आम्हाला बघावं लागेल ला। खासदार आणि आमदार म्हणून आम्ही बघायचंच नाही ही भूमिका प्रशासनाची जी बरोबर आहे प्रशासना भूमिका मांडली जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुखांनी नेमकं काय केलं याचा अभ्यास करणं गरजेचं आहे कुठल्या स्टेप्स या दोघांनी त्या ठिकाणी घेतल्या विशेष करून जिल्हाधिकाऱ्यांनी काय केलं हे या ठिकाणी महत्वाचं असणार आहे कारण की ते वारंवार वर्तमानपत्रामध्ये सांगत होते स्टेटमेंट देत होते मग त्यांनी बंदोबस्त मागितला का जिल्हा पोलीस प्रमुखांच्या किती, किती गेली माहिती थोड्या दिवसानं बाहेर येईल जिल्हा अधिकाऱ्यांनी ने, नेमक्या उपाययोजना कुठल्या त्या साठी केल्या हे कळेल अतिक्रमण आता निघत मात्र एक दिवस आधीच हे जर निघलं असतं तर एवढं महाराजांनी तेच सांगितलं की जी कारवाई द्यायचं शासनानं जे हे केलं ते आधी केलं असतं तर हा जे चुकीचं आहे ते टळलं असतं अपयश आहे का गृह विभागाने मला वाटतं आता अपयश सगळ्यांच आहे आपल्याला माहित आहे आता आम्हाला जायला परवानगी